देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंदुहृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंतीनिमित्त शिवसैनिक दादरच्या शिवाजी पार्कमध्ये अभिवादन करण्यासाठी राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये दाखल झाले. सकाळीच उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करून आशीर्वाद घेतले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या माध्यमातून मुंबई उपनगरमधील विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला फुलांची सजवून सुंदर असं आकर्षित करण्यात आले होते. नेहमीप्रमाणेच यंदाही आपल्या नेत्याला अभिवादन करण्याकरिता राज्याहून परराज्याहून नेते येत असतात, पण बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस स्थळाजवळ शिवसैनिकांनी कमी प्रमाणात गर्दी दिसून आली. नेहमी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीला शिवसैनिकांची फार मोठ्या प्रमाणात गर्दी जमावायची, तर यावर्षी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती मोजके शिवसैनिक अभिवादन करताना दिसून आले.
नमस्कार, मी आहे आता दादरच्या शिवाजी पार्कमध्ये. हे अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णववी जयंती आहे. अ, इथे आपले महेश पाटील हे सातारहून आलेले शिवसैनिक आहेत. अ, विचारू आपण त्यांना की बाळासाहेब ठाकरेंबरोबर काय भावना आहे. सर, काय सांगाल तुम्ही? अ, अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. अ, अ, तिथे सर्व व्यवस्था फुल फुलोटी केलेली आहे आणि व्यवस्था केली, साफसफाई केली, काय सांगाल?
आज शिवसेना प्रमुखांची नव्याण्णव जयंती आहे. आज सकाळी मी इथं आलो, पहिल्यांदा आलो, साहेबांच्या समाधीस्थळावर फुलं वाहिली आणि साहेबांना अभिवादन केलं. इथं आल्यानंतर एक आम्हाला ऊर्जा भेटते शिवसैनिकांना. साहेब एक एक दैवीच रूप होतं, त्यामुळे शिवसेना प्रमुखांची आज नव्याण्णव जयंती आहे. साहेब जरी इथं नसले तर आपल्या इथं सहवासात आहे असं मला नेहमी वाटत राहतं.
D P A न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.